टन टन सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील.
रोशनी जो मिली.
सदर सर्वेक्षणाचे काम दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पूर्ण करावयाचे आहे. समाजाच्या सर्वेक्षणासाठी ह्या कामकाजासाठी विभाग, जिल्हा व तालुका स्तरावरील nodal officer, assistant nodal officer यांना विभाग, जिल्हा व तालुका स्तरावर एक लिपिकाची सेवा उपलब्ध करून घेता येईल. या लिपिकांना एका महिन्याच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम मानधन म्हणून देण्यात येईल. तालुका स्तरावरील प्रशिक्षकांना रुपये दहा हजार इतके मानधन देण्यात येईल. यापूर्वी कळ कळविल्याप्रमाणे मराठा व खुल्या प्रवर्गातील शंभर कुटुंबाच्या सर्वेक्षणासाठी दहा हजार इतके मानधन देण्यात येईल, तर मागासवर्गीय कुटुंबाच्या सर्वेक्षणासाठी प्रति कुटुंब दहा इतके मानधन देण्यात येईल. आ ओ पाटील, सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागास वर्ग आयोग यांच्या निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पाहिलेले आहे.